नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी भिवंडीमध्ये वसलेले आनगाव या ठिकाणी मार्केट करण्यासाठी चालले आहे, मी आणि माझी आई. तशाच प्रकारे मी आज तुम्हाला दाखवत आहे भिवंडीचा आनगावचा आठवड्याचा बाजार. तर चला, हे बघा मित्रांनो, मैत्रिणींनो, हा आहे आनगावचा मार्केट. आम्ही स्टार्ट करत आहोत हा मार्केट बघण्यासाठी. तर इथून चालू होतो आहे सुक्की मच्छी. ते तुम्हाला माहितीच असेल सुक्की मच्छी म्हणजे काय. तर अशा प्रकारे इथं वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्की मच्छीच म्हणजे वाळून ठेवलेल्या मच्छ्या विकायला आणतात. जसं बोंबील, सुकट म्हणजेच जावला, ते वाकठ्या वगैरे अशा वेगवेगळ्या गोष्टी इथे विकण्यासाठी आहेत. ते पण भाव रेट म्हणजेच एकदम स्वस्त आणि मस्त आहे. तर मित्रांनो, तुम्ही या, तुम्हालाही समजेल इथलं भाव, इथलं मार्केट कसं आहे. तर हे बघा, इथे माझी आई जावल्याचा वाटा घेते. माझ्या आईने 2 जावल्याचा वाटा घेतला. अशा प्रकारे ह्या ठिकाणी सुकीच मच्छी अवेलेबल.
इथे ओली मच्छीही मिळली जाईल. तर
तुम्ही बघा, तुम्हाला सगळ्या प्रकारे मी फुल मार्केट दाखवत आहे. तर इथून नंतरून आम्ही सुकी मच्छी घेतल्यानंतरून गेलो आम्ही कपड्यांच्या दुकानात. हे बघा, छोटंसं कपड्याचं दुकान. वाव, खूप छान असं हा कपड्याचं दुकान होता. तशाच प्रकारे इकडे सुकलेले बांगडे म्हणजेच वेगवेगळ्या मच्छी उपलब्ध होत्या. त्याचनंतर माझ्या आईने घेतल्यानंतर आम्ही दोघीजणी गेलो कांदा मार्केट ह्या साईडला. कांदा मार्केट, मिरची, प्रत्येक गोष्टी उपलब्ध होत्या. बकरीची मुंडी ह्या गोष्टीही इथं उपलब्ध होत्या. तर तशाच प्रकारे आणि तसंच हे बघा, मोठमोठे वाव, मासे, मच्छा ह्याही उपलब्ध होत्या. तर मित्रांनो, मला तर हा मार्केट खूपच आवडला. तर तुम्ही सगळेजणं ह्या मार्केटला व्हिजिट करा, खूप भारी वाटेल. असं म्हणजे आठवड्याचं बाजार प्रत्येक ठिकाणी आता बघायला मिळत नाही आहे, तसं ह्या ठिकाणी खूप काही आम्हाला बघायला भेटलं. अशा प्रकारे इथे वेगवेगळे फळं, भाज्या आणि गावठी प्रकारच्या भेटतात. आणि तसेच हे बघा, चप्पल, लेडीज सँडल हेही खूप भारी वॉरंटी गॅरंटीवर मिळतात. भाजीपाला हा खूपच ताजा असतो ह्या ठिकाणी, तुम्ही एकदा जाऊन बघा. त्याच्यानंतर आम्ही गेलो लेडीजच्या मेकअप साहित्याकडे.
तर ते तिथून नंतर आम्हाला घ्यायचे होते आमच्या छोट्याशा लहानशा परीला पैंजण, पण ते पैंजण तिथं उपलब्ध नसून आम्ही गेलो दुसऱ्या दुकानाकडे. हे बघा, ह्या ठिकाणी आल्यानंतर खूप भारी भारी गॅरंटी वॉरंटीवरचे मंगळसूत्रही आम्हाला बघायला भेटले. जास्त करून मंगळसूत्रच होते आणि आम्ही बघायला गेलेलो पैंजण, पण काय करणार, तिच्या मापाचे पैंजणच नव्हते. त्याच्यानंतर माझ्या मम्मीला बोलली, चल ठेव, आपण दुसरीकडे बघूया. दुसरीकडे शोधले, काहीच भेटले नाही. अशा प्रकारे आम्ही मार्केटचं एंडिंग केलं आणि तिथून मार्केटची रजा घेत घेत आम्ही निघालो घरी आमच्या. तर हे बघा मित्रांनो, थोडे पुढे गेल्यानंतर कांदे, गावठी भेंडी, म्हणजे इथे जेवढे भाजीपाले होते ना, हे सगळे भाजीपाले हे गावठी प्रकाराचे भाजीपाले होते. असंच आम्ही हळूहळू आता निघालो आमच्या रस्त्यालाच, म्हणजेच आमच्या घरी. हे बघा, पुढे गेलो, माझी मम्मी बाळाला आमच्या खाऊ घेत होती आणि तसेच मी पुढे गेल्यानंतर मला दिसले एक छानसं दिसले कानातले आणि मला ते कानातले खूप आवडलेले. तर चला बघूया. तर कानातले बघायला घेतलं, पण मला जसे कानातले पाहिजे होते तसे भेटले नाही. माझं खूप मूड ऑफ झालं. त्याच्यानंतर मी आली रिटर्न. मम्मी मला विचारत होती, काय झालं काय झालं. मम्मीला सांगितलं की मला नाही आवडलं. मम्मी बोलते ठीक आहे चल मग. मग अशा प्रकारे आम्ही निघालो हळूहळू हळूहळू हळूहळू. निघाल्यानंतर तुम्हाला सांगूया, मला आवडतात खूप सारे खेळणी. आम्ही गेलो छोट्याशा आमच्या परीला खेळणी घ्यायला. नंतरून माझ्या मम्मीने मला घेऊन दिले एक ते गोळ्या आणि लेमन, म्हणजे लेमन गोळी. लेमन गोळी तर हे सगळ्यांनाच माहीत असेल, कारण की लहानपणाच्या ह्याच आपण जास्त करून गोळ्या खायचो आणि ते आज मला माझ्या आईने घेऊन दिले होते. हे बघा, मी खूप खुश होती. तशाच प्रकारे तुम्हाला सांगितलं होतं की आता मी जाणार आहे खेळणी घ्यायला, पण मध्येच दिसले टॉप, पण ते टॉप काय मला आवडलेच नाही. मम्मीला बोली जाऊ दे. त्याच्यानंतर मम्मीला घेऊन गेली की आमच्या परीला छोटीशी बाहुली घ्यायला. मला ती बाहुली खूप आवडली, पिपाणीवाली, आणि एक रील गाड्या घेतला आमच्या पिल्लूला. त्याच्यानंतर मम्मी बोलते चल आता निघूया. तर आम्ही रिक्षा पकडली आणि निघालो आमच्या घरी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. आमच्या या व्हिडिओला सपोर्ट करा आणि नवनवीन ब्लॉग पाहत राहा. बाय.